सुरुवातीला आमच्या भंडाऱ्याला एक असं स्कॅम झालं होतं क्रिप्टोचं म्हणून.
ओके.
त्यामध्ये सर मी खूप सारा म्हणजे जवळपास दहा बारा लाख रुपये मी एकसाथ गमावले सर. म्हणजे माझ्या गावामध्ये सर दोन व्यक्तींनी याच्यासाठी सुसाईड केलं सर, खरं सांगते.
हो.
तिसरं नाव माझं होतं. गावामध्ये अशी चर्चा चालू होती की आशिष देशमुख आता सुसाईड करणार. खरं सांगते सर, मी तुम्हाला भेटलो आणि माझं जीवन आहे सर, नाहीतर मी त्यावेळेस माझं जीवन संपवून घेतलं असतं.
Good morning everyone. Team professional investor मधनं मी निशांत पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतो. जसं आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण एक सक्सेसफुल trader मीट करत असतो, जिथे आपल्या प्रोपाथ टीम सोबत जुडलेले जे लोक आहेत, जे सक्सेसफुल ट्रेड बन trader बनतात, ते कशा पद्धतीने काम करतात ते समजून घेत असतो. त्या ट्रेडिंग मीटमध्ये आपल्यासोबत आहेत आज आशिष सर. आशिष सर, सांगा तुमच्याबद्दल.
Good morning sir.
Good morning.
माझं नाव सर आशिष देशमुख, मी भंडाऱ्याचा आहे सर. त्यामध्ये सर मी माझी जर्नी तुम्हाला सांगत आहे. सर मी सुरुवातीला आमच्या भंडाऱ्याला एक असं स्कॅम झालं होतं क्रिप्टोचं म्हणून.
ओके.
त्यामध्ये सर मी खूप सारा म्हणजे जवळपास दहा बारा लाख रुपये मी एकसाथ गमावले सर, आणि ते पण माझ्या मेहनतीचे कमावलेले.
बापरे! बापरे! बापरे!
नंतर सर मला माझ्या एका मित्रांना सजेस्ट केलं की म्हणजे म्हणजे माझ्या गावामध्ये सर दोन व्यक्तींनी याच्यासाठी सुसाईड केलं सर, खरं सांगते.
हो.
आणि त्यांचं लॉस तर मिनिमम होतं सर, एकाचं सत्तर हजार आणि एकाचं एक लाखापर्यंत.
बापरे!
तर सर, तिसरं नाव माझं होतं. गावामध्ये अशी चर्चा चालू होती की आशिष देशमुख आता सुसाईड करणार, कारण की या त्या कुटुंबामध्ये कधीच कोणी दहा बारा लाख रुपये आतापर्यंत कमावले नाही आणि यानं गमावले लोन घेऊन, अशी चर्चा चालू होती सर.
बापरे! बापरे! बापरे!
मग माझ्या एका मित्राने मला, एक फौजी म्हणून आहे, त्यांना सजेस्ट केलं की भाऊ म्हणे असा असा तुझ्याबद्दल ऐकायला मिळाला, आणि तो आणि मी आम्ही सर एकसाथ शिकलो लहानपणापासून.
ओके.
तर त्याला थोडं म्हणजे एक मदत करावीशी वाटली.
ओके.
त्यानं मला सजेस्ट केलं की म्हणे तुझा एकसाथ तर पैसे निघणार नाही, तू म्हणे share market जरी शिकला तर म्हणे तुला सुसाईड करण्याची गरज येणार नाही, तुझा लॉस पूर्ण भरून निघेल, पण त्यासाठी म्हणे तुला दोन तीन वर्ष द्यावं लागेल.
क्या बात!
त्यानंतर सर युट्यूबला वगैरे व्हिडिओ पाहत होते, त्याच्यामध्ये सर तुमच्या एक शिवम सरांची तुमच्या म्हणजे एक मग मी लाईक केलं, त्यांचा कॉल आला, त्यांनी मला मार्केटचं एम वनचं सांगितलं, असं असं आहे हे ते सर्व. तर सर माझ्याकडे पैसे तर नव्हते, माझी एवढी हालत गंभीर होती सर की मी माझं घर चालवणं सुद्धा मुश्किल होतं.
बापरे!
तर त्यामध्ये असे तसे इकडून तिकडून करून सर मी दहा हजार रुपये घेतले आणि तुमची बॅच जॉईन केली सर.
हो.
जॉईन केली, मग एम वन शिकलं सर.
बरोबर.
एम वन मध्ये तुम्ही सांगितले की नॉर्मली तुम्ही इक्विटीमध्ये परफेक्ट व्हा. त्यामध्ये सर इक्विटी आपले दोन शेअर तीन शेअर जसे जसे आपल्याला वाटलं, कधी प्रॉफिट आणि कधी लॉस पण झाला सर, एस एल पण झालं, दोन्ही मार्केटमध्ये तर होणारच सर.
बरोबर. बापरे!
त्यामध्ये मी इक्विटीने सुरुवात केली आणि थोडं थोडं करून सर मग प्रॉफिट काढत गेलो. तर मला एक कॉन्फिडन्स आला सर. मग त्यामध्ये मी सरांचं एक मेसेज पाहिलं सर, शिवम सरांचं, की यामध्ये एम टू पण आहे, म्हणजे ॲडव्हान्स Level.
Okay.
तर त्यानंतर सर माझी परिस्थिती नव्हती सर की एम टू ला आपण ऍडमिशन घेऊ शकू.
Right, right. हो.
माझ्याकडे पैसे नव्हते सर. त्यामध्ये एक माझ्या कॉन्टॅक्टमध्ये जुळलेले एक तुमचे ओल्ड मेंबर आहेत सर, चंद्रकांत सर म्हणून.
बरोबर.
त्यांनी मला सजेस्ट केलं सर की तुम्ही एकदा सरांना जाऊन भेटा. तर सर त्या माध्यमातून मी आलो सर तिथं, शिवम सरांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला, शिवम सरांसोबत भेटलं सर. मग त्यांनी तुमच्यासोबत भेटवून दिलं सर. त्यावेळेस तर माझी कंडिशन खूप खराब होती सर. ऑलरेडी मी त्यावेळेस चौदा ते पंधरा लाख रुपये सर म्हणजे माझ्यावर कर्ज वगैरे पकडून लॉसमध्ये होतो.
बापरे!
मी तुमच्यापर्यंत पोहोचलो, ती सुद्धा तिकीट सर माझ्या एका मित्रांनीच दिली.
बापरे!
माझ्याकडे येण्यासाठी पण पैसे नव्हते. मग तुम्ही मला सर्व काही सांगितलं की कसं काय करायला पाहिजे.
बरोबर.
आणि त्यावेळेस तर सर माझं शंभर पैकी नव्याण्णव टक्के सर माझं व्ह्यू असं होतं की माझ्या डोक्यामध्ये ओनली आपण आता जीवन संपवायचं, कारण की मी चौदा लाख रुपये कर्ज जॉब करून फेडू नाही शकत सर. तर माझ्या डोक्यात रात्र दिवस तेच विचार चालायचे सर.
राइट.
माझे दोन तीनदा तब्येत पण बिघडली होती. पण सर मी स्वतःला सावरलो यासाठी की माझं आहे सर लव्ह मॅरेज.
हम्म.
अशी मुलगी आहे सर माझ्या जीवनामध्ये का तिला कोणीच नाही, आई वडील कोणीच नाही, ती पण अनाथ असल्यासारखी आहे. तर मी तिच्याकडे पाहून तर तो पाऊल नाही उचललं, कुठंतरी मग स्वतःला सांभाळलं सर तुमच्याला भेट तुम्हाला भेटल्यानंतर.
बापरे!
मग त्यानंतर तिथून आलो सर घरी.
बरोबर.
तुम्ही मला जॉबचं वगैरे सजेस्ट केलं होतं की तू एखादी पार्ट टाइम जॉब बघ आणि मग उरलेल्या वेळेमध्ये ट्रेडिंग कर.
ट्रेडिंग कर.
तर सर जॉबचं असं आहे सर, मला बाहेर जावं लागत होतं आणि बाहेर सर दोघे पण जरी आम्ही बाहेर राहिलो तर जॉबमध्ये माहिती आहे सर आपल्याला दहा ते पंधरा हजार रुपये मिळतात.
बरोबर. बरोबर.
त्यामध्ये उरत काहीच नाही सर. मोठ्या मुश्किलनं जरी वाचवलं तर चार पाच हजार रुपये वाचतात. तर मग त्यामध्ये सर एक मित्र आहेत, त्यांनी वगैरे मला थोडीफार हेल्प केली.
बरोबर.
त्यामधून सर मी तुमचा कंटिन्यू क्लास करते, टेक्निकल टीमचं असो किंवा तुमचं असो.
बरोबर.
आणि यामधून सर मी इक्विटीकडून ऑप्शनकडे वळलो.
राइट.
एक वर्ष कंटिन्यू दिलं सर, बारा महिने मी रात्र दिवस रात्री नऊ दहा अकरा बारा वाजेपर्यंत चार्ट बघतो सर.
क्या बात है! क्या बात है सर!
तर त्यामध्ये सर आता माझं चौदा पंधरा जे लाखाचं जर लोन होतं सर, ते माझं सहा साडेसहा लाखापर्यंत आलं आहे सर. मिनिमम म्हणजे मी साडेआठ नऊ लाख रुपये सर पे केले.
बापरे!
फक्त एवढंच आहे सर.
साडेआठ नऊ लाख रुपये पे केले तुम्ही.
हो सर, बारा महिन्यामध्ये माझं स्वतःचं अकाउंट आहे ना सर, ते पंच्याण्णव हजारानं मायनस होतं.
वॉव! राइट.
माझं अकाउंट पण आता नील झालंय सर, ते त्याच्यावर लोन होतं, ते नील केलं.
क्या बात है यार! क्या बात है यार! क्या बात है!
तर बघा सर, मी एक मी एक माझी एक छोटीशी म्हणजे चूक नाही म्हणता येईल, पण एक असं बी बघितलं सर, मी मार्केटमध्ये सॅटर्डे संडे असतो ना सर, सॅटर्डे संडेला मी एक असं म्हणजे ते येतात ना सर युट्यूबला वगैरे लिंक नाही का वेबिनारचे, म्हणजे जॉईन केलं सॅटर्डे संडेला अदर म्हणजे याचे नाही का क्लास,
Okay, okay.
त्यामध्ये पाहिली सर मी, तुम्ही जे शिकवता हे तर खूप लई वे- वेगळं आहे सर. त्यांनी एक एक तुमचा एक एक पार्ट आहे ना सर, त्यांची एक एक लाख रुपये फी आहे सर एक एक पार्टची.
हा हा. बापरे बापरे
हो सर, खरं सांगते सर मी.
बापरे बापरे.
मी एक अ, वगैरे मी वेबिनार जॉईन केलं होतं. त्यांनी वेबिनार मध्ये असंच सांगितलं सर की पाच हजार रुपये फी आहे. तर मला शक्य नाही वाटलं सर, पाच हजार मध्ये कोणी एवढं श- म्हणजे नॉलेज नाही देऊ शकत. मी त्यांना टेक्निकल टीमला फोन केला सर, त्यांना विचारलं की मला ऍडव्हान्स म्हणजे पूर्ण परिपूर्ण मला फुल trader बनायचं आहे आणि मार्केट शिकायचं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
त्यांनी मला फी सांगितली सर एक लाख पाच हजार रुपये.
बापरे.
आणि मी सर्वांना एवढंच सांगेन सर की तुमच्यासारखे गुरु सर माझ्या तरी मते अं, सध्या तरी या धर्तीवर नाही आहेत सर.
हम्म. अरे बापरे बापरे. Thank you so much sir.
खरं सांगते सर.
एवढं नाही पण thank you so much for the respect.
कारण कारण की सर खरं सांगते, कारण की जे तुम्ही शिकवता ना सर, बघा सर, आतापर्यंत मी बघितलं म्हणजे असं Normally तर एकदा शिकवतात सर आणि रिपीट जरी बॅच अटेंड करायची आहे स्टुडंटना तर फिफ्टी पर्सेंट आणखी फी घेतात सर.
Right. बरोबर.
आणि आपल्या टेक्निकल टीमचा सर एवढा सपोर्ट आहे की सर एका कॉलमध्ये रिसिव्ह करतात ना, सपोज जरी काही कामात असले ना सर, नक्की आपल्याला कॉल येईल म्हणजे येईल सर त्यांचा.
क्या बात है.
हो सर, आणि मी सर्वांना तेच सांगते की जे बी आहेत सर त्यांना तुम्ही सांगितलेल्या रूलनुसार फॉलो केलं ना सर, तर आपली सक्सेसफुल स्टोरी हे नक्की होईल म्हणजे होईल सर.
क्या बात है यार, काय I am इतका खुश आहे सर मी. म्हणजे तुमचा हा जो कॉन्फिडन्स आहे ना तो बघून त्या दिवशी मला आजही आठवतं की तुम्ही इथे आलात, ऑफिसमध्ये समोर माझ्या बसले होते आणि आपली जी चर्चा झाली, आपली बऱ्याचशा चर्चेनंतर मी आपण समजून घेतलं की काय ऍक्च्युअल केलं पाहिजे.
खरं सांगते सर.
तुम्ही त्या मनस्थितीतनं बाहेर आलात आणि आज तुम्ही तुमचं आपलं जे बोलणं झालं होतं ते कम्प्लीट होणार आहे. हाफ वे तर तुम्ही पारच केलाय.
हो.
अर्ध्यापेक्षा जास्त लोन तुमचं जे कर्ज होतं ते मुक्त झालं आणि पुढच्या वर्षभरामध्ये तुम्ही कर्ज मुक्त व्हाल, हे जे आपलं प्रॉमिस होतं.
ह्या दोन हजार पंचवीस डिसेंबर पर्यंत तर पूर्ण मुक्ती होऊन जाईल सर.
क्या बात है यार, क्या बात है. I am very happy for you Ashish sir. खूप खुश आहे मी, खूप खुश आहे, खूप खुश आहे तुमच्यासाठी. खूप भारी. पुढचे मला प्रश्न विचारायची गरजच नाहीये. I am very happy की तुम्ही इतके सक्सेसफुल झालात ना. तरी छोटे मोठं जसं जर्नी बद्दल सांगा की सुरुवातीला किती प्रॉफिट होता, मग नंतर किती झाला, आता कसं चालू आहे, सध्या कसं चालू आहे, या जर्नी बद्दल सांगा तुम्ही.
मी सुरुवातीला सर इक्विटी तुम्ही सांगितल्याप्रमाणे माझ्याकडे कॅपिटल पण नव्हतं सर, तर त्यामध्ये दहा बारा हजार रुपये सर डीमॅटला टाकले होते सर.
बरोबर. ओके.
दहा या बारा हजार रुपये टाकले होते. त्यामधून सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे आपल्या डीमॅटला सर लिव्हरेज मिळतो.
बरोबर.
तर मी तुम्ही जे सांगितलं होतं की आपल्याला एक पर्सेंट रिस्क ठेवून आपल्याला ट्रेड करायचा आहे, तर त्यानुसार सर मी पहिले आधी पूर्ण काढून घेत होतो की आपला एस एल कितीपर्यंत तयार होत आहे ना, आपल्याला टार्गेट किती मिळू शकतो.
इक्विटीसाठी. राईट. बरोबर.
त्यानुसार सर मी तिथून लिव्हरेज घेत होतो आणि असं करू करू सर माझं सुरुवातीला प्रॉफिट कधी सत्तर रुपये, साठ रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये, दीडशे, दोनशे असं पण निघलं. तर मी इक्विटीमध्ये सर मिनिमम सहा महिने प्रॅक्टिस केली सर.
राईट.
कंटिन्यू सहा महिने प्रॅक्टिस केली. मग तुम्ही जे ऑप्शनचं सांगितलं होतं सर, मार्केट संपल्यानंतर मी रात्री वगैरे बघत होतो की सरांनी जे आपल्याला ट्रेडिंग टिप्स शिकवलं, ओ I data कसा पाहायचा ते शिकवलं, मग कुठून आपण सपोर्ट रेजिस्टन्स हे ते सर्व त्याच्यानुसार सर मग मला ऑप्शनचं थोडं थोडं म्हणजे नॉलेज यायला लागलं. तर मी ऑप्शनमध्ये सिंगल लॉटने सुरुवात केली सर आणि सिंगल लॉटनच आतापर्यंत माझं एका लॉटवरच चालू आहे सर.
बरोबर. Right right.
माझं सिंगल लॉटमध्ये nifty मध्ये एका सिंगल लॉटचं सर एका दिवसाचं प्रॉफिट आहे एकोणवीस हजार काही रुपये आहे सर. मी स्क्रीनशॉट शेअर केलं होतं शिवम सरांना.
वा.
आणि सर मी असं मार्केटमध्ये मला रोजच म्हणजे ट्रेड मिळेल ही अपेक्षा नाही ठेवत सर.
राईट राईट.
कारण की मार्केट साईडवेज असतो. आपण जरी मेंटॅलिटी आपली ठेवली की मला रोज म्हणजे ट्रेड मिळायलाच पाहिजे, तर त्यामध्ये सर लॉस होण्याचे चान्सेस असतो सर.
नाही भेटत. शंभर टक्के. येस.
की मार्केट साईडवेज असतो त्या दिवशी आपल्याला मार्केट बघायला पाहिजे सर, ट्रेड नाही बघायला पाहिजे.
Perfect perfect perfect.
तर मी रात्री जसं मला रात्री जेवण झाल्यावर एक दोन तास मिळतात, त्यावेळेस मी जे तुम्ही demand zone, supply zone, Gann level हे ते जे जेवढं काही शिकवलं ना सर, मी पूर्ण मार्क करून ठेवते. आणि सकाळी आणखी मी साडेआठ वाजेच बसते सर मार्केटमध्ये, अर्धा तास आधी बसते की आपल्याला कुठून काय होईल हे ते ट्रेंड लाईन मारून ठेवते, लाईन वगैरे सर्व मारून ठेवते सर. हो.
क्या बात है यार Ashish sir, I am very happy for you. म्हणजे खूप भारी.
मी खूप दिवसांचे सर शिवम सरांना वगैरे विचारत राहते सर की मी खरं सांगते सर, मी तुम्हाला भेटलो आणि माझं जीवन आहे सर, नाहीतर मी त्यावेळेस माझं जीवन संपवून घेतलं असतं, कारण की मी डिप्रेशन मध्ये खूप होतो सर.
राईट. सर मी एक
तुमच्यामुळे माझं जीवन आहे. मी शिवम सरांना कमीत कमी आतापर्यंत कित्येकदा सरांना विचारत राहते की सरांचं जे वार्षिक जे वेबिनार होतो ते कधी आहे, मला यायचं आहे, असं मी वारंवार विचारत राहते सर.
राईट. लवकरच लवकरच सर. आणि त्याचं इन्व्हिटेशन मी आजच तुम्हाला देतो. अं, जसं तो प्रोग्राम रिलीज होईल, आम्ही जे हेल्प करतात त्यांना ऍज अ गेस्ट बोलवतोच, तर तुम्हाला मी ते प्रॉपर इन्व्हिटेशन आजच देईल सर. आणि I am very happy for you sir. म्हणजे मी तुम्हाला बघून आज इतकं खुश आहे ना की अं, आणि मी फक्त माध्यम आहे सर. खरं सांगतो, देणारा तो आहे. त्याची इच्छा होती की तुम्ही इथपर्यंत यावं आणि मी तुम्हाला जे मी सांगितलं ते त्याच्याच नुसार मी तुम्हाला समजून सांगितलं. देवाने सांगितलं की बाबा रे याला अं, काही एवढं हे नाही आहे, होऊन जाईल याच्याबद्दल तेवढं सांग. माझ्या माध्यमातून देवाने तुमच्यापर्यंत पोहोचवलं आणि यू आर हॅपी, तुमची फॅमिली हॅपी राहील. That's it, I am happy.
माझ्यासाठी तर माझ्यासाठी देव सर तुम्ही आहात, खरं सांगते सर.
नाही नाही sir, thank you so much.
कारण की मी सर मी देव मूर्तीत नाही बघत सर, ते माणसामध्ये बघते.
पण thank you so much sir. पण देव खूप महान आहे.
मी नखाच्या पण बराबरीचा नाही आहे त्यांच्या. Thank you so much, thank you so much and I am very happy for your wonderful interview. I am very happy for you. आणि संपूर्ण प्रोपाथ टीम, मी प्लस आपली संपूर्ण टीम तुम्हाला ऑल the best सांगते. तुमच्या प्रॉफिटवर आणखीन झिरो वाढो. नेक्स्ट तुमचा हा जो सक्सेसफुल trader मीट असेल तो कर्जमुक्त झाल्यावर असेल, म्हणजे तुमची सुरुवातीची, मध्यंतराची आणि शेवटपर्यंतची सगळी जर्नी आपण सर्वांना इन्स्पायरिंग ती स्टोरी असेल, अशा तुमच्यासारख्या खूप साऱ्या लोकांना गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचू. Thank you so much sir.
Thank you sir.
Yes.